शेवगाव नगरपरिषद निवडणुकीत चुरस. नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक उमेदवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी असलेल्या अकरा जणांपैकी पाच जणांनी माघार घेतली. नगरसेवकपदाच्या एकशे छत्तीस उमेदवारांपैकी छत्तीस जणांनी माघार घेतली आहे. आता नगराध्यक्षपदासाठी सहा उमेदवार आहे, तर नगरसेवकपदाच्या चोवीस जागांसाठी शंभर उमेदवार रिंगणात राहिल्याने मोठी चुरस बघायला मिळणार आहे. शेवगाव नगरपरिषद चौरंगी लढत ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. युती, आघाडीच्या बंधनांना बाजूला सारून सर्वच पक्षांनी ताकद लावली आहे. उमेदवारी अर्ज माघारीचा शेवटचा दिवशी नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरलेल्या अकरा पैकी पाच जणांनी माघार घेतली. आता रत्नमाला महेश फलके (भाजप), विद्या अरुण लांडे (राष्ट्रवादी काँग्रेस), परवीन एजाज काझी (राष्ट्रवादी एसपी), माया अरुण मुंढे (शिवसेना), विद्या भाऊसाहेब गाडेकर (अपक्ष), वंदना वेणीमाधव भारदे (अपक्ष) असे सहा उमेदवार रिंगणात उतरले आहेत. नगरसेवकांच्या बारा प्रभागांतील चोवीस जागांसाठी शंभर उमेदवार रिंगणात उतरले आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजया घाडगे यांनी दिली. प्रतिनिधी दीपक बैरागी. नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आपला जिल्हा संपादक राम.